यशोधरा प्रशाला व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य माननीय सुबोध सुतकर सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतोय. मागील 14 वर्षापासून माऊली लँडमार्क रिअल इस्टेटचे चेअरमन म्हणून सर कार्यरत आहेत. धन्यवाद सर. यानंतर अश्विनी माऊली झांबरे मॅडम, संचालक माऊली लँडमार्क यांचा सत्कार प्रशालेचे व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य सुबोध सुतकर सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. तसेच अजंता हॉटेलचे ओनर माननीय ऋत्वी चव्हाण सर यांचाही सत्कार सुबोध सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतोय. शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावं. धन्यवाद सर. यानंतर माननीय अंबादास गायकवाड सर, राज्यस्तरीय कबड्डी मार्गदर्शक यांचाही सत्कार कॉलेजचे प्राचार्य सुबोध सुतकर सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतोय. धन्यवाद सर. यानंतर सर्व मान्यवरांना सांगण्यास आनंद होतो की गेल्याच आठवड्यात महाराष्ट्र राज्य भारत स्काउट आणि गाईड शिक्षण विभाग, जिल्हा परिषद आयोजित सोलापूर भारत स्काउट गाईड फ्लॉक लीडर प्राथमिक व प्रगत प्रशिक्षण सन 2024-25 कार्यक्रम, जिल्हास्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमामध्ये कब बुलबुल या विभागातून केदार मॅडम यांना फ्लॉक लीडर पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. तरी सर्व मान्यवरांना अश्विनी माऊली झांबरे मॅडमना विनंती करतो की केदार मॅडम यांचं सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात यावा. पुष्पगुच्छ, प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात यावा. धन्यवाद. यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की वार्षिक क्रीडा सप्ताह आयोजित कार्यक्रमाचं उद्घाटन सर्वांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतोय.
मशाल असो की दिवा, मशाल असो की दिवा असो, दूर करतो अंधार, संघर्षाच्या वाटसरूंना देतो प्रकाशाचा आधार. कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते उद्घाटन या ठिकाणी होतो आहे. धन्यवाद. सर्व मान्यवरांनी मंचावर स्थानापन्न व्हावं अशी मी त्यांना विनंती करतोय.
सॉरी, नववी, आठवी आणि दहावी एक एक आणि पहिली ते सातवी दोन दोन तुकड्यांची. हीच ट्रायल आहे, ट्रायल.
यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले अश्विनी माऊली जांभरे मॅडम यांनी आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतोय.
हॅलो, आदरणीय व्यासपीठ, प्रथमतः सुबोध सरांना खूप मनापासून धन्यवाद म्हणते की त्यांनी मला इथे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेला. आणि इथे दुसरं गोष्ट म्हणजे सरांचं जी कार्यशाळा पाहिली, खरंच खूप कौतुकास्पद वाटतंय की या आणखी पण म्हणजे अशा ठिकाणी मी कधीच सर या शाळेबद्दल नावही ऐकले नव्हते. खूप वेळा इथून समोरून जायची, पण या गोष्टीसाठी की शाळा अशी आहे की ज्या मुलांना ते त्यांचं म्हणजे शिक्षण कंप्लीट करू शकणार नाही त्या मुलांना खूप छान संधी देताय तुम्ही, त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून कौतुक करते. आणि खूप म्हणजे समाज असा यामध्ये जाती धर्म समभाव अशा सगळ्या गोष्टी कुठेही पाहायला गेल्या नाहीत. मुलांचं प्रत्येक गोष्टीत इन्व्हॉल्व्ह होणं, त्यांना चांगलं शिक्षण देणं आणि आताची सध्याची पिढी खूप महत्वाची आहे की त्यांना शिक्षण देणं खूप गरजेचं आहे. या मुलांना कुठे इतरत्र भटकत राहण्यापेक्षा चांगलं शिक्षण मिळणं हे फार महत्वाचं आहे. ते तुम्ही खूप मोठं कार्य करताय. आणि प्री प्रायमरी पासून ते आता तुम्ही नवीन इंग्लिश मिडियम पण चालू करणार आहे, नर्सिंगचा पण कोर्स चालू करताय, ज्युनियर कॉलेज पर्यंत तुम्ही चांगलं शिक्षण देताय, हे खरंच खूप अभिमानास्पद आहे. म्हणजे सोलापूरमध्ये पण करू शकताय हे फार मोठी गोष्ट आहे, कारण या भागात कधीच नाही ऐकले पण नव्हते, माहिती नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, मुलांच्या ज्या क्रीडा संकुलासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझा सर्वात महत्वाचा खेळ म्हणजे कबड्डी आणि रनिंग आहे. मी माझ्या शाळेमध्ये मी माझं शिक्षण पूर्ण हरित देवकरणीमध्ये घेतले, तिथेही स्पोर्ट्समध्ये फार आवड होती, क्रिकेटमध्ये जास्त इंटरेस्ट होता, पण 12वी नंतर मला कुठे अपॉर्च्युनिटी भेटली नाही म्हणून मी ते केलं नाही. बाकी मुलांमध्ये मला फार म्हणजे मुलांचं एक आवडलं की टाळ्या खूप सुंदर प्रकारे वाजवल्या जातात. एक प्रकारची ट्रेनिंग दिलेली असते ना की एवढा पिरियड तुम्ही असं वाजवलं पाहिजे आणि त्यानंतर एक लेवलची असते. आपण शाळेमध्ये कसं 1 2 3 1 2 3 1 2 3 या पद्धतीने होतं, पण इथे थोडं वेगळ्या प्रकारे मला पाहायला भेटला. बाकी इतर मुलां म्हणजे सगळ्याच अर्धे निम्मे तिकडे बसले, तिथे बसले. खेळ खूप चांगला आहे, तुमच्या सगळ्यांसाठी अपॉर्च्युनिटी खूप चांगली आहे. खेळासाठी सगळ्यांना ऑल the best.
आणि सर या शाळेत जसे शिक्षण देतात, मला नाही वाटत की, कारण मी सरांची सगळे पूर्ण 100% रिझल्ट पाहिले, तसे शिक्षण तुम्हाला बाहेर भेटेल. त्यामुळे इथं जितकं पूर्ण करता येईल शिक्षण, जितकं नॉलेज गेन करता येईल, कारण विदाउट ट्युशन सुद्धा काही गोष्टी खूप उंचावरती मुलं केलेली आहेत. सेट नेटची एक्झाम जोक नाहीये, विदाउट ट्युशन सरांची मुलं पास झालेली आहेत आणि मेरिटमध्ये विशेष लागलेली आहेत. त्यामुळे तुम्हाला इथे शिक्षण खूप चांगल्या पद्धतीने भेटतंय, याचा पुरेपूर लाभ घ्या. शिक्षक सर्व वर्ग खूप सुंदर आहे तुमच्यासोबत. अशी ऑपॉर्च्युनिटी भेटणार नाही, कारण बाहेरचे रिझल्ट पण पाहते आणि सरांचे आज मी कम्पेअर केले, पण हॅट्स ऑफ सर खरंच. आणि इथे बोलवल्याबद्दल धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मॅडम. यानंतर Prithvi Chavan sir, owner Ajanta hotel Solapur यांनी मार्गदर्शक राहावं अशी मी त्यांना विनंती करतोय.
माननीय सुबोधजी सर हे खरं तर माझे मित्र आहेत बरं का, आणि शिक्षक वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आज मोबाईलच्या जगामध्ये मैदानी खेळ खेळताना बघून मला खूप आनंद होतोय, कारण मोबाईलच्या दुनियेमध्ये मैदानी खेळ कुठेतरी लुप्त होत चाललेले दिसत आहेत. पण त्यामध्ये सुद्धा या संस्थेनी व्यवस्थितपणे ही क्रीडा वीक, जे क्रीडा सप्ताह भरलेला आहे, हा सगळ्यांसाठी एक मोठी संधी आहे आणि ही संधीचा पूर्ण पूर्ण फायदा घेण्याचं काम आपण करावं आणि मुलांनी बाळगायला पाहिजे, शिक्षणाबरोबर खेळही खेळला पाहिजे. त्यामुळे मी म्हणतो की कुठलाही खेळ असो, मी पण टेनिस खेळतो, मी पण क्रिकेट खेळायचो, पण काही कारणामुळे ते राहून गेलं. पण तुमच्याकडे अजून संधी आहे, वय आहे, त्यामुळे पूर्णपणे तुम्ही फायदा घ्या त्याचा. सर तुमच्याबरोबर असतात, शिक्षक लोक असतात, क्रीडा शिक्षक असतात आणि जे सरकार आहे ते पण तुम्हाला मदत करेल. त्याप्रमाणे तुम्ही पुढे जायचा प्रयत्न करा. आणि अजून एक गोष्ट की सुबोध सरांनी मला एक रिक्वेस्ट केली होती की आपण एक जानेवारीमध्ये चित्रकला स्पर्धा घ्यायची आहे. तर चित्रकला स्पर्धा घ्यायची आम्ही नियोजन केलेलं आहे आणि ही चित्रकला स्पर्धा जानेवारीमध्ये घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. तर सुबोध सरांच्या कोऑर्डिनेशननी आणि त्यांच्या सहकार्याने आपण जानेवारीमध्ये एक छान चित्रकला स्पर्धा घेऊया. म्हणजे तुमच्यातील सुप्त गुणांना खेळाबरोबर कलेकडे पण वळलं गेलं पाहिजे. मी एक चित्रकार आहे, माझे काही पेपरमध्ये लेख पण येतात. तर क्रीडाबरोबर शिक्षण तर पहिले, मग क्रीडा आणि मग कला, हे गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत. तर त्यामुळे मी चित्रकला स्पर्धेची घोषणा करतो, त्याची माहिती आम्ही लवकरात लवकर तुम्हाला कळवूच. पण मी म्हणतो की विद्यार्थ्यांनो, वय आहे, काळ आहे आणि संधी आहे, तर त्याचा पूर्ण फायदा घ्या आणि संधीचं सोनं करा, असं एवढंच मी आवर्जून सांगू शकतो.
धन्यवाद सर. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, यशोधरा प्रशाला व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य माननीय सुबोध सुतकर सर यांनी अध्यक्षीय भाषण करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आज आपल्या सम्राट अशोक शिक्षण संकुलामध्ये प्रमुख पाहुणे जे आलेले आहेत, माऊली जांभरे सर, त्यांच्या पत्नी अश्विनी जांभरे मॅडम आणि ऋत्विज चव्हाण सर. प्रथमतः या तीन प्रमुख पाहुण्यांचं आमच्या शिक्षण संकुलामध्ये हार्दिक स्वागत आहे. आणि आत्ताच आपल्या शिक्षण संकुलामध्ये क्रीडा स्पर्धेचं सामन्याचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि अंबादास गायकवाड जे कबड्डी असोसिएशनचे सदस्य आहेत ते पण या ठिकाणी होतेच. मॅडम, तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो प्रमुख पाहुण्यांना की ही जी मुलं दिसत आहेत तुम्हाला, ही मुलं अगदी चिकाटीने या इथपर्यंत आलेली आहेत. म्हणजे यांचे जे पालक आहेत हे याच भागातले आहेत, झोपडपट्टी भागातले आहेत, सेटलमेंट भागातले, लिमेवाडी भागातले. आणि प्रत्येक पालकांच्या मनामध्ये जिद्द असते की माझा मुलगा पुढे काहीतरी शिक्षण घ्यावं आणि आयुष्यामध्ये काहीतरी स्वतःच्या पायावर उभा राहावं. आणि ही मुलं याच्यासाठी या ठिकाणी आलेली आहेत, सर्व मुलं. आणि या मुलांना जे शिक्षण देण्याचं मॅडमनी जे सर्व पूर्ण कार्याचा उल्लेख केला, सर्व आमचे जे शिक्षक आहेत तितक्याच तळमळीने या ठिकाणी शिकवतात आणि या शिक्षकांना मार्गदर्शन करतात मोठे सर, संस्थापक अध्यक्ष रमेश सुतकर सर आणि मोठे मॅडम विमल सुतकर मॅडम. त्यांच्या या दोघांच्या मार्गदर्शनानेच ही जी 1982 पासून जी झोपडीमध्ये सुरुवात झालेली शाळा ही RCC बांधकाममध्ये सध्या दिसत आहे मॅडम खरंच. आणि खरंच खूप कौतुक वाटतं आणि खूप अभिमान देखील वाटतो की आपल्यासारखे पाहुणे एका विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले. आणि खरंच तुम्ही सर्व पाहिलं आणि आम्हाला जे काही कौतुकाचे तुम्ही दोन शब्द बोलतात मॅडम, तीच आमची प्रेरणा असते. आणि याच प्रेरणेने आमचे हे शिक्षक आणि आमचे विद्यार्थी पुढे जातात आणि याच्यासाठीच आपल्यासारखे प्रमुख पाहुणे आम्ही या ठिकाणी दरवर्षी बोलवत असतो. आणि खरंच आपल्या या आजच्या स्पर्धेची ओपनिंग खूप छान झाली आहे आणि भरपूर याच्यामध्ये श्रम. आता ऋत्विज सरांनी सांगितलं की मोबाईलचा जमाना जो आहे त्याच्याही पेक्षा वेगळं काम आपण आपलं शिक्षण संकुल करतो या ग्राउंडवर. मॅडम, ही मुलं फक्त कबड्डी खो खो खेळत नाही तर वैयक्तिक स्पर्धेमध्ये देखील मॅडम आणि sir, Mauli sir, Ritwij sir, wushu स्पर्धेमध्ये सोलापूर जिल्हा जरी म्हटलं तरी चालेल, शहरातील टॉप शाळा यशोधरा प्रशाला आणि सम्राट अशोक शिक्षण संकुल 35 गोल्ड मेडल या वर्षी जिंकले मॅडम. आणि दहावीतली कोणती मुलगी सर? दहावीतली जोया शेख या मुलीचं म्हणजे महाराष्ट्र स्टेट लेवलला देखील सिलेक्शन झालेलं आहे उशू खेळामध्ये. म्हणजे खरंच ही मुलं खूप, सर्व मुलं खूप मेहनत घेतात आणि फक्त खेळच नाही तर अभ्यासामध्ये देखील आमची मुलं तितकंच हुशार आहेत. कुठल्याही ट्युशनची गरज नाही आणि ट्युशन विना ही मुलं नीट परीक्षा क्रॅक करू शकतात हे अख्ख्या महाराष्ट्राला शिक्षण संकुलातील विद्यार्थ्यांनी दाखवलेलं आहे.
आणि आज या ठिकाणी संयोजकांनी मला अध्यक्षीय स्थान दिलं आणि बोलण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर शेवटचा कार्यक्रम आभार प्रदर्शन. हायस्कूल विभागाचे शिक्षक कारंडे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करावं.
सम्राट अशोक शिक्षण संकुल अंतर्गत सम्राट अशोक मराठी विद्यालय, त्याचबरोबर यशोधरा प्रशाला, यशोधरा ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण आपल्या संस्थेच्या प्रांगणामध्ये क्रीडा सप्ताहाचं उद्घाटन समारंभ या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉलेजचे प्राचार्य सन्माननीय सुबोध सुतकर सर यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे संस्थेच्या वतीने आभार मानतो. त्याचबरोबर आज लाभलेले प्रमुख पाहुणे माऊली लँडमार्कचे सर्वसर्वा माऊली झांबरे सर, त्याचबरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी अश्विनी झांबरे मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिले. अश्विनी मॅडम यांनी आम्हाला आपल्या मार्गदर्शनातून आमच्या संस्थेमधील सर्व कर्मचाऱ्यांचं तुम्ही कौतुक केलं, विद्यार्थ्यांचं कौतुक केलं, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. त्याचबरोबर आज लाभलेले दुसरे प्रमुख पाहुणे अजंता लॉजचे सर्वसर्वा चव्हाण साहेब यांनी देखील आपल्या मनोगतातून आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. आणि उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने आजच्या कार्यक्रमाची सांगता झाली अशी मी जाहीर करतो.
सर, इंट्रोडक्शन करून त्यांची चांगली सुरू होती.
हे पण दाखवायचं का?
थांब, अजून हे करायचं आपल्याला.